चा डेमो करून दाखवतोय. त्यामध्ये आपण आता इथं डेमो आहे म्हणून थोड्या प्रमाणात, पण इथं 200 लिटर पाणी घेतलं असं समजा. ह्या बादलीत आपण पाणी घेतलंय, त्याच्यात आपल्याला 10 प्रकारच्या वनस्पती घालायच्या आहेत. त्यामध्ये पपईची पानं आहेत, ही कुस्करून घालायची. मी आज डेमो आहे म्हणून फक्त डायरेक्ट दाखवते तुम्हाला. ही पानं कुस्करून घालायची पपईची. नंतर सीताफळीचा पाला घालायचा आहे, कडुलिंबाचा पाला घालायचा आहे, घाणेरीचा पाला घालायचा आहे, करंजीचा पाला घालायचा आहे, चा पाला घालायचा आहे. हे एवढा आपण यात घातल्यानंतर हा गुळवेल आहे, गुळवेल कुठेही मिळतो, तो गुळवेल घालायचा आहे. आणि त्याच्यानंतर मिरची आणि लसणाचा ठेचा तो एकत्र करून तो बारीक करून तो त्या पाण्यात घालायचा आहे. गोमूत्र घालायचं आहे. त्याच्यानंतर शेणाची स्लरी घालायची. जेवढं आपण प्रमाण लिहिलंय तेवढं घालायचं. आता हे मिश्रण एकाच दिशेने, घड्याळाच्या एकाच दिशेने गोल गोल फिरवायचं आहे. हे मिश्रण बनवायला 1 महिना लागतो. सगळे सुरवंट नियंत्रण आणि रस शोषणाऱ्या किडीसाठी नियंत्रणासाठी हे दशपर्णी उपयोगाला येते. धन्यवाद.